नमस्कार, मी स्नेहल. आज आपण दिवाळी विशेष फराळमध्ये रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहे. हे रव्याचे लाडू मी पाकातले तसेच फक्त दोन चमचे दूध वापरून बनवलेले आहे. अगदी मऊसूत असे हे लाडू तयार झाले आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. रेसिपीला सुरुवात करूया, पण तुम्ही त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पाकातले रवा लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम इथं मी तूप टाकलं आहे, एक मोठा चमचा. तूप आपल्या सर्व एकाच वेळेस टाकायचं नाही आहे. त्यानंतर इथं मी एक वाटी रवा घेतला आहे. याच वाटीने मोजून मी अजून एक वाटी इथं रवा घेतला आहे, म्हणजे दुसरी वाटी. याच वाटीने मोजून इथं मी दोन वाट्या बारीक रवा घेतला आहे. तुम्ही जाड रवा घेतला तर तो एकदा मिक्सरला छान फिरवून घ्या आणि थोडं थोडं तूप टाकून आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा मस्त असा फुलेपर्यंत भाजायचा आहे. आणि रवा भाजण्यासाठी इथं मी जाड बुडाची कढई घेतली आहे. पातळ कढई घ्यायची नाही आपल्याला आणि अशी खोलच कढई घ्यायची आहे, म्हणजे रवा लवकर भाजला जातो, खूप पण मेहनत करावी लागत नाही आपल्याला. त्यासाठी इथं मंद आचेवर आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. गॅस कुठेही आपल्याला अजिबात फुल करायचं नाही आहे. रव्याचे लाडू बनवताना आपल्याला रव्याचा कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही आहे, आहे तसाच कलर राहू द्यायचा आहे, परंतु त्याला छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅस कुठेही आपल्याला कमी जास्त करायचा नाही आहे. अतिशय मंद आचेवर आपल्याला एकसारखं हलवत हा रवा भाजून घ्यायचा आहे. कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही, परंतु छान असा खमंग रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅस कमी जास्त करू नका, म्हणजे रवा छान भाजला जाईल. कंटिन्यू आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे रवा आपल्या कढईला कुठेही लागणार नाही आणि कलर देखील चेंज होणार नाही. मी तुम्हाला एकूण किती टाईम लागला ते शेवट सांगते. थोडं थोडं तूप करून आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. एकाच वेळेस सगळं तूप टाकू नका. तुम्ही इथे पाहू शकता रवा आपला छान असा खमंग भाजून झाला आहे. कुठेही रव्याचा कलर चेंज झालेला नाही आहे, परंतु रवा छान असा भाजला गेला आहे. मी संपूर्ण पहिल्यापासून ते आतापर्यंत सात ते आठ मिनिटांमध्ये हा रवा छान भाजून घेतला आहे. हे बघा, खूप छान असा खमंग रवा इथं भाजून तयार झाला आहे. यामध्ये मी आता अर्धी वाटी सुक्या नारळाचा किस घालते. तुम्हाला जर नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल, पण रवा नारळाचे लाडू देखील खूप छान लागतात. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी फक्त नारळाचा किस घातलेला आहे, सुक्या नारळाचा किस आहे. आणि फक्त एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. रवा आपला इथे छान भाजून तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि रवा थंड करून घेते.
कंटिन्यू मध्यम ते अतिशय लो गॅसवरच आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. कुठेही गॅस फुल करायचा नाही. रवा मी छान आता थंड करून घेते. आता रवा थंड होतोय तोपर्यंत पाक बनवण्यासाठी इथे मी एक पॅन ठेवला आहे छोटा. त्यामध्ये इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला त्याच वाटीने मोजून इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला मी इथं पुन्हा मोजून दाखवते. हे बघा, एक वाटी साखर घेतली आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी पाणी टाकायचं आहे पाक तयार करण्यासाठी, अर्धी वाटीला थोडंसं जास्त. आणि आपल्याला इथं आता याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. हे मिक्स करायचं आणि आता साखरेचा आपल्याला आता एक तारी पाक तयार करून घेऊ. साखर इथं पूर्णपणे वितळली आहे आणि पाकाला देखील आपले छान उकळी यायला लागली आहे. परंतु याचा आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. खूप पण असा आपल्याला घट्ट पाक तयार करायचा नाही, म्हणजे दोन तारी पाक तयार करायचा नाही आणि एक तारीपेक्षा कमी देखील करायचं नाही आहे. जर दोन तारीचा तुम्ही पाक केला तर लाडू आपले असे कठीण असे कडक होतात आणि एक तारीपेक्षा कमी केला तर आपले लाडू चांगले बांधले जात नाही. त्यामुळे परफेक्ट आपल्याला एक तारीचाच पाक इथे तयार करून घ्यायचा आहे. पाक आपला इथे अजून तयार होतोय आणि रवा आपला इथे छान थंड झालेला आहे. मी आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याला थोडंसं बारीक करून घेणार आहे, म्हणजे आपल्या रव्याला असं स्मूथ असं छान स्ट्रक्चर येतं लाडूला. सॉरी, तुम्हाला नाही नसेल करायचं, नाही केलं तरी चालेल, परंतु बारीक केलं तर असे स्मूथ छान लाडू दिसतात आपले. त्यासाठी इथं मी हे बारीक करून घेणार आहे. हे बघा, इथे मी रवा हा एकदा मिक्सरला फिरवून घेतला आहे. छान आपल्या लाडूला स्मूथ असे लाडू इथे तयार होतील. त्यामुळे तुम्हाला नसेल करायचं तर नाही केलं तरी चालेल. आणि पाक देखील आपला अजून इथं तयार होतोय. पाक झाला की नाही ते चेक करण्यासाठी एका चमच्यावर थोडासा पाक घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. फूक मारून त्याला असं थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर दोन बोटांच्या असं मध्ये घेऊन चेक करायचं आहे आपल्याला. हे बघा, याची अजून तार आपल्याला तयार होत नाही, तुम्ही पाहू शकता. फक्त टिपक्यामध्येच ती ती आहे. अजून फक्त दोन ते तीन मिनटं याला मी शिजवून घेणार आहे. हे बघा, फक्त दोन ते तीन मिनटं तसं पाक आपला तयारच झालेला आहे. त्यातच मी आता अर्धा चमचा वेलची पूड टाकते, म्हणजे लाडूला आपल्या अजून छान चव येईल त्यासाठी. वेलची पूड देखील छान मिक्स करून घ्यायची.
पाक मी ते हा थोडासा इथे थंड करून घेतला आहे. आता आपण चेक करू. त्यासाठी दोन बोटाच्या चिमटीमध्ये आपला हा पाक घ्यायचा आहे आणि हे बघा, पाक इथे आपला तयार झाला आहे. छान अशी आपली एकसारखी तार तयार होते. गरम गरम असल्यानंतर ती लगेचच तयार होणार नाही. थंड झाल्यानंतर तुम्हाला इथे एक तार दिसू शकते. हे बघा, या प्रकारे आपला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. मी आता गॅस बंद करते. पाक आपला तयार झालेला आहे. रवा थंड झाला आहे, पाक देखील आपला तयार आहे. त्यामध्ये आता लगेचच हा तयार केलेला पाक यामध्ये टाकून घ्यायचा आहे रव्यामध्ये आणि रवा छान असा पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता छान असा रवा इथे भिजला आहे पाकामध्ये, आपल्या मिक्स झाला आहे सॉरी. आणि हे भिजण्यासाठी आपल्याला एक तीस ते चाळीस मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे, म्हणजे रवा आपला अजून छान फुलेल. आणि पाकामध्ये साखरेचा पाक इथे मी रव्यामध्ये छान असा मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता लगेचच त्यामध्ये मी फक्त तीन चमचे दुधाचा इथं वापर करते. पोहे खाण्याचे फक्त तीन चमचे, त्याने आपले लाडू असे मऊसूत होतात, त्यामुळे मी इथं हे दुधाचा वापर करते. दूध छान आपल्याला असं रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि तीस मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. एक झाकण ठेवते आणि तीस मिनिटासाठी आपल्याला हे रेस्ट करायला ठेवायचं. तीस मिनिट इथे झालेले आहे आणि आता आपण आपलं मिश्रण पाहून घेऊया लाडूचं. तुम्ही पाहू शकता छान असं भिजलेलं आहे आणि लाडू बांधण्यासाठी हे तयार झालं आहे. आता लगेचच मी याचे लाडू बांधायला घेते. तुम्ही लाडू छोटा मोठा तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाडू बांधू शकता. प्रेस करत करत दोन्ही हाताने आपला हा लाडू बांधून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला हा लाडू छान तयार झाला आहे. याला मी बदामाचा काप लावला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करू शकता. हे बघा किती छान हा लाडू तयार झाला आहे. या प्रकारे मी आपले बाकीचे सर्व लाडू तयार करून घेते. हे बघा, इथं मी आपले हे सर्व लाडू तयार करून घेतले आहे. तुम्ही लाडू पाहू शकता एकाने किती छान दिसतोय. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल एकदा नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला इथे मी एक लाडू फोडून दाखवते. हे बघा, तुम्ही पाहू शकता अतिशय मऊसूत असे हे लाडू तयार झाले आहे. कुठेही असे कडक हे लाडू तयार झाले नाहीये, अगदी पेढेसारखे हे लाडू तयार झाले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अगदी मऊसूत असे हे पेढेसारखे लाडू तयार झालेले आहे.